आज आपण भगवती मातेच्या दरबारामध्ये एकत्र जमलो, याचं कारण सर्वांना ज्ञात आहे. हा उत्सव चालू आहे. कोणता उत्सव आहे सर्वांना ज्ञात आहे. चालू असलेल्या ऋतूला शरद ऋतू म्हणतात आणि देवी भगवती मातेचा हा शारदीय अर्थात शरद ऋतूमधील शारदीय नवरात्र महोत्सव चालू आहे. तसे देवीचे नवरात्र महोत्सव या अश्विन शुद्धे प्रतिपदेपासून ते उद्या असणाऱ्या महानवमी, आज अष्टमी आहे, एकंदरीत नऊ दिवसाचा जो कालखंड आहे याला नवरात्र महोत्सव म्हणतात. या नवरात्रीत त्या दिवशी कोणीतरी महाराजांच्या मुखातून आपण ऐकलं, भगवती मातेला नऊ रात्रीत आणि भगवान शंकराला एकच रात्र आहे आणि त्या एका रात्रीचं नाव आहे महाशिवरात्री आणि भगवती मातेसाठी या नवरात्री आहेत. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हे सर्वांना ज्ञात आहे आणि महाराष्ट्रामध्ये प्रामुख्यानं शारदीय नवरात्र महोत्सव मोठ्या श्रद्धेने, भावनेने आणि व्यापक रूपामध्ये केला जातो शारदीय नवरात्र महोत्सव. परंतु महाराष्ट्राच्या बाहेर जसा हा शारदीय नवरात्र महोत्सव म्हणजे शरद ऋतूमधील हा भगवती मातेचा नवरात्र महोत्सव साजरा करतात, तद्वतच वसंत ऋतूमध्ये येणारा चैत्र महिना आणि या चैत्र महिन्यामध्ये सुद्धा देवी भगवती मातेचा नवरात्री महोत्सव साजरा करतात. तो चैत्र शुद्ध प्रतिपदा ते रामनवमी पर्यंत असतो, नऊ दिवस. हा दुसरा नवरात्री महोत्सव. विठ्ठला विठ्ठला. उत्तर भारतामध्ये त्याची व्यापकता आहे, त्या उत्सवाची व्यापकता आहे, पण ती महाराष्ट्रामध्ये व्यापकता पाहायला मिळत नाही. कोणती? चैत्र महिन्यातल्या नवरात्रीची. तो सुद्धा उत्तम हा चैत्र मास, आणि त्या चैत्र मासामध्ये येणारा तो पर्वकाळ उत्सव नऊ दिवसाचा, तोही अत्यंत पवित्र आहे आणि हाही अत्यंत पवित्र आहे. प्रामुख्याने हे दोन नवरात्री महोत्सव साजरे होतात. आणखी एक आहे नवरात्री महोत्सव, पौष महिन्यातील पौर्णिमेला त्याची सांगता असते, त्याला शाकंभरी नवरात्री महोत्सव म्हणतात.
कुठं कुठं क्वचित तोही साजरा होतो, पण तो थोडा दुर्लभ ठिकाणी पाहायला मिळतो, कुठंतरी क्वचित प्रसंगी. मला वाटतं देवदहीफळ या ठिकाणी आपल्या इकडे जवळपास फक्त एकाच गावामध्ये हे देवदहीफळ आहे. तिथं एका मळ्यामध्ये भवानी मातेची हुबेहूब जशी तुळजापूरची देवी, तर त्याच प्रकारे त्या देवीचं तिथं स्थापना झालेली आहे, सुंदर मंदिर बांधलेलं आहे आणि शाकंभरी देवीचा तो नवरात्र महोत्सव तिथं साजरा केला जातो, तोही आपल्या पद्धतीनेच. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. देवी म्हणेल मला सगळ्या महाराजांनी माझा अभंग घेतला आईचा, आणि बाबा तू आईचा अभंग का विसरला? हो, संप्रदायाची काही नियमावली असतात, आज मागणी मागावं लागते, देवीलाही नाराज करायचं नाही. हो, देवीच्या समोर देवाला जो मागायचा आपण म्हणून देवीला तुलाच मागतो देवी, तू विटेवरी सखये बायो करी माझे मन लाभ तुझे पायी हो करी कृपा, तू सावळे सुंदरी हो करी कृपा, लावण्य मनोहरी हो करी कृपा, पंढरपूर राहिली डोळा पाहिली संती देखिली वरुणे विठाई वरुणे विठाई सचिदानंद अंबाबाई हो करी कृपा, सचिदानंद अंबाबाई हो करी कृपा, करी कृपा उजळ कृपा बोध करी सपा येऊन जवळ नाही येऊन जवळ नाही, सचिदानंद अंबाबाई हो करी कृपा, सचिदानंद अंबाबाई हो करी कृपा. तुझा देव्हारा मांडीला ओ करी कृपा, ज्ञान गादी दिली पैसा या ओ करी कृपा, प्रेम चांदवा वर बांधिला ओ करी कृपा. ज्ञानोबारायांचं सुंदर गोंधळ बघा. आपले नामदेव बाबा वैकुंठवासी आदरणीय गुरुवरे नामदेव बाबांचा ऐकला होता आणि ही मोड त्यांची नाही, ती थोडी वेगळ्या पद्धतीच्या मोडी म्हणायची. ती लक्ष्मण महाराज वैकुंठवासी आदरणीय आपले गायन क्षेत्रातले भीष्म त्यांच्या मुखातून हा गोंधळ ऐकला होता. त्यांची ठेवण आहे. आता मला तेवढी जमणार नाही तंतोतंत, पण म्हणण्याचा प्रयत्न केला. विठाला विठाला. देवी नाराज होईल ना, देवीला बी काही म्हणावं लागेल ना, नंतर तिला खुश करून नंतर मागावं लागतं. आता वर्गणी जर मागायची असेल तर ग्रामस्थ मंडळीला, भाविकांना मला पहिल्यांदा खुश करावं लागतं ना. वा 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 वा, तुमच्यासारखं दातृत्व काय सांगावं तुमचं. अहो, कोणत्याही वेळेस वर्षातून दहा दहा कार्यक्रम जरी झाले तरी आपली काय उदारता आहे, काय उदारता आहे, काय उदारता आहे. आपलीच उदारता नाही, आपल्या परंपरेमध्ये दातृत्वाचा मुद्दा म्हणलं की पुढे हात आहे. जेव्हा एखाद्या ग्रस्ताला प्रसन्न केलं जातं आणि तेव्हा तो आपल्याला काहीतरी देतो, तसं देवीला प्रसन्न करण्याकरता देवीचे आपण काही गुणगान वर्णन करू. विठाला विठाला. कोणती देवी? अनादि निर्गुण निर्गुण प्रगटली भवानी. ही आपली भवानी आहे. महाराष्ट्रामध्ये साडेतीन शक्तीचे पीठ आहेत. एक तुळजापूरची तुळजा भवानी, कोल्हापूरची अंबाबाई, तिला अलीकडे महालक्ष्मी म्हणतात बरं का, ती पार्वती स्वरूपिणीच आहे. ती मूळ अंबाबाई आहे कोल्हापूरची, पण अलीकडे ती अंबाबाई नाव थोडस मागून बाजूला पडलं आणि तिला महालक्ष्मी म्हणून थोडस ओळखायला लागले. आणि माहूर क्षेत्री आपली रेणुका माता. हे तीन मुख्य पीठ आहेत. आणि नाशिक जिल्ह्यामध्ये वन्नी क्षेत्र सप्तशृंगी माता हे अर्धपीठ आहे. विठाला विठाला विठाला. हे साडेतीन पीठ महाराष्ट्रामध्ये, तसे भारत भूमीवरती बावन्न पीठ आहेत. शक्तीचे ठिकाण, याला शक्तिपीठ म्हणतात. प्रामुख्यानं जे मुख्य ठिकाण आहेत ते साडेतीन आहेत महाराष्ट्रामध्ये. आणि छोटे छोटे शक्तीचे जे स्थान आहेत, आपले श्री क्षेत्र गोंडगाव असेल, तिथे रेणुका मातेचं सुंदर मंदिर आहे. इकडं कुंभारीला आहे, तिथं भवानी मातेचं मंदिर आहे. हे छोटे छोटे पीठ आहेत प्रामुख्यानं. मग या देवीला साधू संतांनी सगळ्यांनी अनादी म्हटलेलं आहे, अनादी. आता ही अनादी कशी?
देवी जर अनादी तर ब्रह्म ही अनादी आहे. मग ब्रह्म अनादी, देवी अनादी, मग दोन अनादी झाले ना. आणि ब्रह्माविषयी असं म्हटलं जातं की एकमेवा द्वितीय ब्रह्म, अद्वितीय, त्याच्यासारखं दुसरं नाहीच, ज्याच्यासारखं दुसरं नाही त्याला ब्रह्म म्हणतात आणि ते अनादी. मग आता देवी अनादी दोन झाले ना, मग ब्रह्माची व्याख्या अनादी पुसल्या जाईल ना. विठ्ठला विठ्ठला तुका म्हणे नो हे आणि कासारी,
तुका म्हणे हे आणि का सारिका, तोची माझा सखा पांडुरंग, तोची माझा सखा पांडुरंग. तुका म्हणे हे आणि का सारिखा, तोची माझा सखा पांडुरंग, तोची माझा सखा पांडुरंग, तोची माझा सखा पांडुरंग.
ब्रह्मतत्व हे कोणासारखं आहे? कोणासारखंच नाही ते, ते त्याच्यासारखं. राम आणि रावणाचं, प्रभू राम आणि रावणाचं युद्ध झालं, ते कोणासारखं झालं? ते त्यांच्यासारखं, त्याला उपमाच नाही. असं ब्रह्मतत्व हे कोणासारखं आहे? त्याला कोणासारखंच म्हणता येत नाही, ते स्वयंभू त्याच्यासारखंच आहे. विठ्ठला विठ्ठला. मग ते अनादी ब्रह्मतत्व अर्थात ब्रह्म अनादी, देव अनादी, मग ही देवी अनादी, हे कसं?
शांत
ते अनादी अनंत आणि हे अनादी शांत.
शांत.
देवीला का अनादी म्हणायचं?
तिचा जन्मकाळ सांगता येत नाही आणि ब्रह्माचा तर जन्मच नाही, त्याला माया नाही, त्याला बाप नाही, म्हणून ते अनादी. ते जन्मत नाही, जात नाही, येत नाही, जसं आहे तसंच आहे, म्हणून ते अनादी. आणि हिला काय म्हणायचं देवीला? म्हणजे देवी म्हणजे माया शक्ती. मायेला का अनादी म्हणायचं? तर माय माया ही तिचा जन्मकाळ सांगता येत नाही, कधी जन्माला आली सांगता येत नाही, म्हणून जिचा जन्मकाळ सांगता येत नाही म्हणून अनादी म्हणावं लागतं. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. जशी ही कशी राहते भगवत स्वरूपाच्या सोबत, कशी राहते त्या ब्रह्मस्वरूपासोबत, जसं आपलं सूर्यप्रकाशामध्ये शरीराची सावली पडते ना, त्याप्रमाणे ब्रह्म आणि त्याच्यासोबत राहणारी ती माया.
अध्यस्त, ब्रह्मावर अध्यस्त,
ब्रह्मावर आद्यस्थ, वेदांती भाषेमध्ये ब्रह्मावर आद्यस्थ. अंग आणि छाया जयापरी.
हो.
ब्रह्मतेची माया, माया तेची ब्रह्म. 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 अंग आणि छाया जया. ब्रह्मतेची माया, माया तेची ब्रह्म. कस जसं शरीराची सावली पडते, अंग आणि छाया जया परी. मग पूर्वी कसं होतं, ते बाबा एकटाच होता. एकटा होता म्हणजे कसा, ज्याला कुठल्या प्रकारचा आकार नव्हता, ज्याला कोणतंही नाम नव्हतं. नाम आणि रूप हे मायेनं दिलं बरं का. एक ज्ञानोबारायांचा प्रसिद्ध अभंग आहे, पती जन्मला माझे उदरी,
माझे मी झाली तयाची
मी झाले तयाची नोवरी.
नवरी.
तशी ही माया भगवंताच्या संकल्पातून तिची प्रसूती, पण तिचा मायेचा जन्म का सांगता येत नाही. म्हणून साधू संतांनी तिला अनादी म्हटलेलं आहे. अनादी, जसं ब्रह्म अनादी तशी माया अनादी. ही अनादी आहे, पण ही मूळची कुमारी आहे.
जी
ती कुमारी काय माया, ही शक्ती कुमारी आहे. पण असं झालं, त्या ब्रह्मापासून तिची उत्पत्ती आहे, पण जन्मकाळ सांगता येत नाही.
सत म्हणायचं नाही, तिला असत सुद्धा म्हणायचं नाही.
आणि तिला सतही म्हणता येत नाही, तिला असदही म्हणता येत नाही.
सत्पदते ब्रह्म चित्पदते
हा, सत्पद ते ब्रह्म आणि चित्पद ते माया.
पदते आनंदपदे जया
अनंतपदी
अनंतपदी जया म्हणती हरी. असं या मायेचं आणि ब्रह्माचं वर्णन साधू संतांनी केलंय. विठ्ठला विठ्ठला.
कसं झालं? पहिले कोठेच नव्हते काही, पहिले कोठेच नव्हते काही, सूर्य तारा नाही, चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्य होते पायी, अवघे शून्य होते पायी. सृष्टीच्या प्रारंभी एकट एक ब्रह्म, शून्य आकार, त्याला आकारच नाही कोणता, म्हणून त्याला शून्य म्हणायचं. एकट ब्रह्म. पण एकले कंठेची या म्हणून या
एकले
न
येणे,
एकले न
एकले
हा म्हणून या येणे, केले निर्माण चौदाही भुवन, गगन चंद्र सूर्य तारा
कंठवेची
मेघ तारंग
पाचही भौतिके भिन्ने भिन्ने हो. हो. एकट्याला करमत नाही, त्या ब्रह्माला एकट्याला कर्म नाही गेलं, ते बघू लागला असं इकडे तिकडं नुसतं साक्षी रूपाने बघू लागलं, ते नुसतं बघू लागलं, पण काही दिसेना कुठं. आता एकट्याला करमत नाही म्हणून त्यानं ते मायेला निर्माण केलं. म्हणजे त्याच्यापासून मायेचं उगम म्हणा, हे म्हणा, वेदांती भाषेमध्ये थोडा वेगळा शब्द प्रयोग असेल, हा उगम म्हणता येत नाही, पण त्याच्या संकल्पनेतून मायेची उत्पत्ती.
अवगम नाही महाराज, अवगम म्हणतात. हा
मग अशी ती माया, मग ती माया, त्या मायेचा तो बाप झाला ब्रह्म. कोण झाला? बाप झाला. हो, तो कानोबा याचा अभंग, याला कानोबा म्हणतात ना त्या अभंगाला. त्याच्यामध्ये त्या मायेचा बाप म्हणजे ब्रह्म असं सांगितलेलं आहे पुढच्या चरणामध्ये. विठाला विठाला. आता हा बाप म्हणजे ब्रह्म आणि त्याची ती कन्या म्हणजे ती माया, असं तो अभंग सांगतो. माझ्या जसं बालबुद्धीला समजलं तो अभंग वाचण्यात असं मांडायलो. पण ही कन्या कुमारी, तिनं बापच दादूला केला. तिनं काय केलं? बापालाच नवरा केला. ती तर कुमारीच आहे.
आणि मग त्या बापाला तिनं रंगारूपाला आणलं. आपल्या भाषेत सांगायचं म्हणजे ते बाप होता ना निर्विकार, रंग नाही रूप नाही नाही वर्ण छाया, निर्गुण निराकार तू चिरगुराया, असं जे ब्रह्म स्वरूप जे होतं तो म्हणजे तिचा बाप. आणि त्या मायेची उपाधी स्वीकारून मग त्याला नाव आणि रूप प्राप्त झालं. म्हणून त्या
आलासिया करा मुचिया चाडा, तुका म्हणे भिडा भक्तीचिया. आलासिया करा मुचिया चाडा, तुका म्हणे भिडा भक्तीचिया. तुका म्हणे भिडा नाही त्या आनंदासी जोडा, सांगता गोष्टी लागती गोडा. आलासिया करा मुचिया चाडा, तुका म्हणे भिडा भक्तीचिया.
मग माया उपाधी स्वीकारून नाही आनंदाशी जोडा, सांगता गोष्टी लागती गोडा, आलाशी आकारा अमुचिया चाडा, तुका म्हणे भिडा भक्तीची या. हो, त्या मायेनं याला दोन दिले. काय दिलं मायेनं? माया उपाधी स्वीकारून देवाला दोन मिळालं. काय दोन गोष्टी मिळाल्या? एक त्याला आकार मिळाला, आकार म्हणजे रूप. दुसरं त्याला नाव, अमुक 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 अमुक.
ईश्वर ईश्वर.
त्याला काय म्हणायचं? ईश्वर ही उपाधी मिळाली. ते कशामुळे ईश्वर झाला? ब्रह्माचं खाली येणं, माया उपा उपाधी स्वीकारून खाली येणं म्हणजे ईश्वरत्व हे देवाला दुसरं प्राप्त झालं. विठ्ठला. आता ब्रह्म, ब्रह्माची माया, ब्रह्म तिचा बाप त्या मायेचा, तिनं ब्रह्माला नवरा केला आणि पती जन्माला माझे उदरी, म्हणजे तेच बाप पती बनला, त्याच्या संग त्या मायेनं लग्न केलं. लग्न जरी केलं आणि तिला लेकरू जरी झालं तरी ती कुमारीच आहे. हो, कोण? ही माया, ही शक्ती. आणि पती जन्माला माझे उदरी म्हणजे त्या ब्रह्माला महाराजांनी जे प्रमाण सांगितलं आलाशी आकारा, म्हणजे ते मायेनं त्याला जन्माला घातलं, पती जन्माला माझे उदरी. माझ्या उदरी ईश्वर जन्माला आला, पण मी झाले तयाची नोरी, पतिव्रत धर्म पाहू माझा, आणि सर्व तो परिभोगिते पती ओझा. विठ्ठला विठ्ठला.
असं का झालं? भगवंताला म्हणजे त्या ब्रह्म नावाच्या त्या तत्वाला जगत निर्माण करता येईना गेलं, म्हणून मायेचा उपाधी स्वीकारून ईश्वर बनला आणि नंतर हे जगत निर्माण झालं. म्हणून जगत निर्माण करण्याकरता या शक्तीचा प्रामुख्यानं या मायादेवीचा, त्याच्यामध्ये प्रामुख्यानं सिंहाचा वाटा आहे. ब्रह्माला जगत उत्पत्ता उत्पन्न करता येत नाही, तसं शक्तीलाही करता येत नाही, पण त्याच्या साह्यानं आणि शक्तीच्या माध्यमातून, या मायेच्या माध्यमातून संपूर्ण ब्रह्मांडाची उत्पत्ती झाली. म्हणून जसं ब्रह्माला जेवढंच महत्व आहे तितकंच या मायेलाही महत्व आहे. विठाला विठाला. म्हणून तिला शांतीप्रभुनाथ महाराजांनी अनादी निर्गुण प्रगटली भवानी. हो, ती कशा करता प्रगट झाली? मोह महिषासुर मर्दाना लागुनी. नाथांचे आणखी बरेचसे अभंग येतात देवीविषयी. अनादी अंबिका,
अनादि अंबिका भगवती
अनादी अंबिका भगवती
परडी घेऊनी हाती
घेऊनी
ज्ञानाचा पाजळती उदो उदो भक्त नाचती उदो उदो भक्त नाचती गोंधळा येई ओ जगदंबे मूळ पीठ तू अंबे.
म्हणून या मातेचं वर्णन आपण गेली आठ दिवस महाराज मंडळींच्या मुखारविंदातून वेगळ्या वेगळ्या प्रकारातून वेगळ्या वेगळ्या चिंतनातून आपण श्रवण केलेलं आहे. म्हणून त्या देवीला आव्हान करू आपण. अनादी अंबिका भगवती बोध परडी घेऊन हाती, पोत ज्ञानाचा पाजळती, उदो उदो भक्त नाचती, गोंधळा येई वो जगदंबे, मूळ पीठ तू अंबे. विठ्ठला.